डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती पन्नास टक्के टेरिफ लावल्यानंतर एक पहिली घडामोड घडली, ती म्हणजे भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल हे मॉस्कोमध्ये गेले. रशियात गेल्यानंतर त्यांनी क्रेमलिनमध्ये रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमिर पुतिन यांची भेट घेतली. ही भेट घेतल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पुतिन यांचा फोनद्वारे संवादही झाला आणि यानंतर पुतिन यांचं एक स्टेटमेंट आलं, ते म्हणजे अमेरिकेने आमचा राग भारतावर काढू नये आणि भारतावर दबाव आणण्याचा प्रयत्न करू नये, सर्वांना आपापला व्यापार करण्याचा आणि हितसंबंध जोपासण्याचा अधिकार आहे. यानंतर दुसरी घडामोड समोर आली, ती म्हणजे व्लादिमिर पुतिन यांनी स्वतः जाहीर केलं, अर्थात डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं की पुतिन आणि डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेतल्या अलास्का या राज्यात भेटतात. अलास्काला एक वेगळं महत्त्व आहे, ते मी या व्हिडिओ तुम्हाला पुढे वर्ल्ड मॅपवरती सांगणारच आहे. मात्र या दो दोघांच्या भेटीमधून काही गोष्टी समोर येणार आहेत, भारतासाठी याचा फायदा कसा होणार आहे आणि पुतिन आणि डोनाल्ड ट्रम्प यांची जी भेट आहे ती युक्रेनचं युद्ध संपवू शकते का, युक्रेनने या भेटीवर काय स्टेटमेंट दिलं आहे ते सगळे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. तुमच्यासमोर जो आहे तो जगाचा नकाशा आहे, पृथ्वी आहे. याच्यावरती मी तुम्हाला डोनाल्ड ट्रम्प आणि पुतिन यांची भेट कुठे होणार आहे ते सांगणार आहे. पंधरा ऑगस्ट रोजी शुक्रवारी ही अर्थातच महत्त्वाची भेट होती आणि या भेटीमध्ये युक्रेन युद्ध असेल किंवा इतर राजकीय प्रश्न असतील याच्यावरती चर्चा होण्याची शक्यता आहे. ज्या अलास्कामध्ये ही भेट होणार आहे त्या अलास्काचं मी महत्त्व तुम्हाला या व्हिडिओत पहिल्यांदा सांगतो. तुमच्यासमोर हा जो नकाशा बघताय त्या नकाशामध्ये सुरुवातीला तुम्ही इथे भारत पाहू शकता. ही वेगळी भारतातली राज्य आहेत. हा आपला भारत आहे आणि भारतापासून तुम्ही वर गेलात की इथे तुम्हाला रशिया दिसेल, जगातला सर्वात मोठा देश क्षेत्रफळाच्या दृष्टीने, जरी लोकसंख्या कमी असली तरी क्षेत्रफळाच्या दृष्टीने हा सर्वात मोठा जगातला देश आहे. हा रशिया आहे आणि इकडे तुम्ही जर पाहिलं तर ही रशियाची इथपर्यंत सीमा आहे आणि हे जे राज्य दिसतंय हे आहे अलास्का. इथे तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला याच्यामध्ये हे अलास्का इथे दिसेल, ही रशियाची सीमा आहे आणि या दोघांच्या मध्ये बेरिंग स्ट्रीट ज्याला म्हणतो आपण, बेरिंग स्ट्रीटने या दोन राज्यांना वेगळं केलेलं आहे. अलास्काविषयी तुम्हाला या व्हिडिओत मी खास माहिती देणार आहे. जिथे पुतिन आणि डोनाल्ड ट्रम्प यांची भेट होती त्या अलास्काविषयी ही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत खास देणार आहे. सुरुवातीला इथे तुम्ही जर पाहिलं तर हा बेरिंग स्ट्रीटचा भाग आहे. इथे याच्यावरती बेरिंग स्ट्रीटने या दोन देशांना वेगळं केलेलं आहे. खरं तर अलास्का जो भाग आहे हा पै अगोदर म्हणजे अठराशे सदुसष्टच्या अगोदर तो भाग जो आहे तो रशियाच्या मालकीचा होता. मात्र रशियाचं प्रचंड मोठं क्षेत्रफळ, त्यावेळच्या आर्थिक अडचणी याच्यामुळे रशियाला तो भाग सांभाळणं कठीण जात होतं. आर्थिक अडचणींमुळे रशियाने तो जो भाग आहे अठराशे सदुसष्टला फक्त सात पूर्णांक दोन मिलियन डॉलरमध्ये तो अमेरिकेला विकला. हा जो ही जी रेष तुम्ही पुसटशी पाहता इथून तर इथपर्यंत हा अलास्का हे पूर्ण हा प्रांत आहे आणि इथपर्यंत रशिया आहे. म्हणजे या दोघातलं अंतर अत्यंत कमी आहे आणि या दोन्ही हे अलास्का प्रांत तुम्ही पाहू शकता आणि हे दोन्ही दोघातलं अंतर आहे अगदी कमी अंतर आहे, फक्त सत्तर ते ऐंशी किलोमीटर मानलं जातं, कारण इथे बेरिंग स्ट्रीटने हा भाग वेगळा केला आणि बाजूची छोटी छोटी जी बेटं दिसतात, सेंट मॅथ्यूज बेट आहे किंवा हे सेंट जॉन आहे, तर इकडे ही जी बेटं आहेत ही सुद्धा अलास्काचीच लोकसंख्या इकडे राहते. त्यामुळे रशियाने हा जो अलास्का प्रांत विकला होता अठराशे सदुसष्टला, तर इतिहासाच्या रशियाच्या इतिहासातली ती सर्वात मोठी चूक मानली जाते, कारण स्ट्रॅटेजिकली जर पाहायला गेलं तर हा समुद्रातला खूप महत्त्वाचा पार्ट अमेरिकेकडे आता सध्या गेलेला आहे. याची सीमा जरी कॅनडाला लागून असली तरी हा याची मालकी मात्र अलास्काची रशियाकडे आहे. तर ही झाली रशियाची आणि म्हणजे जी भेट होते त्या ठिकाणाची हिस्ट्री. डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत व्लादिमिर पुतिन यांची भेट या अलास्कामध्ये होती आहे. या अलास्काच्या भेटीला अत्यंत महत्त्व आहे. युक्रेनचं युद्ध आपल्याला माहिती आहे, गेल्या तीन वर्षांपासून युक्रेन आणि रशिया यांच्यातलं युद्ध सुरू आहे. युक्रेनचा जो भाग आहे, जिथे जिथे आमचं सैन्य पोचलं आहे, जवळपास ईस्टर्न युक्रेन म्हणजे जो पूर्वोत्तरचा भाग आहे युक्रेनमधला, तिथे आमचं सैन्य अर्ध्या भागावरती कब्जा केला आहे आणि आम्हाला जवळपास अर्धा युक्रेन पाहिजे अशी पुतिन यांची मागणी आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प ती सहजासहजी मान्य करतील की नाही, जरी ती मान्य केली किंवा नाही तरी त्याच्यावर युक्रेनची रिॲक्शन काय असेल हे खूप महत्त्वाचं आहे. पुतिन या भेटीमध्ये आम्हाला अर्धा युक्रेन द्या, आम्ही युद्ध थांबवतो अशी मागणी कदाचित करू शकतात. झेलेन्स्की जे आहेत युक्रेनचे राष्ट्रपती, त्यांनी थेट सांगितलेलं आहे की आम्हाला आमचा भाग देणं मान्य नाही आहे. अर्थातच रशियाच्या सुद्धा काही भागांमध्ये युक्रेनचं सैन्य पण अगदीच मोजक्या ठिकाणी ते आहे, तर तो भाग जर युक्रेनने मागितला तर तो युक्रेनला द्यायचा का, किंवा रशियाने अर्धा युक्रेन जर मागितलं म्हणजे पूर्वोत्तर युक्रेन जे आहे ते रशियाने जर मागितलं तर ते द्यायचं का, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आता पूर्वोत्तर युक्रेन जर रशियाला दिलं तर दुसरा प्रश्न उरतो तो म्हणजे युक्रेनचा जो भाग युरोपला लागून आहे म्हणजे पश्चिम युक्रेन ज्याला आपण म्हणतो, तो युक्रेनचा भाग पश्चिम युक्रेन म्हणून जाहीर करणार का आणि त्या पश्चिम युक्रेनला नाटोमध्ये जाण्याची परवानगी द्यायची का, पश्चिम युक्रेन हा युरोपचा भाग मानायचा का, याबाबत सुद्धा खल होणार आहे या बैठकीमध्ये. पुतिन यांची मागणी हीच आहे की जी नाटो संघटना आहे ती नाटो संघटना म्हणजे यांची एक अलायन्स आहे, अमेरिका, कॅनडा या सगळ्या देशांचं, युरोपियन युनियनमधले देश याच्यामध्ये आहेत.
नाटोच्या एखाद्या देशांवर जर हल्ला झाला तर सर्व देश मिळून त्या शत्रूवरती हल्ला करतात, अशी नाटोची युनियन आहे. नाटोचं सदस्यत्व आम्हाला द्यावं अशी युक्रेनची गेल्या कित्येक वर्षांची मागणी आहे. युरोपने त्यासाठी सकारात्मक प्रतिसादही दिला होता, मात्र पुतिन यासाठी तयार नव्हते. नाटोमध्ये युक्रेन जाणं म्हणजे रशियाच्या सीमेवरती नाटोला आणून बसवणं आहे. अर्थातच नाटो ही संघटना आहे, त्या नाटोमध्ये अमेरिकेसुद्धा आहे. जर युक्रेन हा याचा पार्ट झाला नाटोचा तर अमेरिकेचं सैन्य अगदी रशियाच्या सीमेवरती येऊ शकतं. युरोपचं सैन्य, फ्रान्सचं सैन्य उद्या रशियाच्या सीमेवरती येऊन बसू शकतं, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे पुतिन यांचा त्या नाटोसाठी नकार होता. हा तर एक पहिला मुद्दा राहणार आहे की नाटोमध्ये युक्रेनने जावं की नाही याच्यावरती डोनाल्ड ट्रम्प आणि पुतिन यांच्यामध्ये चर्चा होईल. आणि त्यानंतर युक्रेनमधला जो भाग आम्ही मिळवला आहे, जो युद्ध करून आम्ही जिंकवला आहे, त्याचं काय करायचं त्याच्यावरती सुद्धा चर्चा होईल. युक्रेनमधला जो भाग रशियाने जिंकला आहे तो भाग युक्रेनला कदाचित डोनाल्ड ट्रम्प देऊन हे युद्ध थांबवतो असं म्हणू शकतात, कारण डोनाल्ड ट्रम्प यांना शांततेच्या नोबेल पारितोषिकासाठी स्वतःचं नामांकन भरायचं आणि त्यासाठी हे गेल्या कित्येक वर्षांपासून म्हणजे तीन वर्षापासून सुरू असलेलं युद्ध थांबवण्यासाठी अतिउत्साही आहेत. हे युद्ध थांबावं, जी रशियाच्या अर्थव्यवस्थेला मदत होतीये ती मदत भारताकडून चीनकडून होऊ नये, त्याच्यामुळे त्यांनी भारतावरती पन्नास टक्के टेरिफ्स लावलेत, चीनवरती दीडशे टक्क्यापर्यंत टेरिफ्स लावलेत. अर्थातच चीनच्या टेरिफ्सला आणखी नव्वद दिवा दिवसांचा स्टे त्यांनी दिला आहे, पण भारतावरचे जे टेरिफ्स आहेत ते तातडीने पुढच्या काही दिवसामध्ये लागू होणार आहेत. भारताचे आणि रशियाचे हे जे टेरिफ्स व्यापार आहे तो थांबवण्याचा डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रयत्न केला. भारताचा भारतासाठी अर्थातच ही घडामोड खूप महत्त्वाची असेल, कारण जर हे युद्ध थांबलं तर भारताला आपला पारंपरिक मित्र जो अमेरिकेपेक्षा आपण रशियावरती जास्त विश्वास ठेवू शकतो, भारताला रशियासोबत व्यापार करता येईल, जे स्वस्तात आणि सवलतीच्या दरात तेल मिळतं ते खरेदी करता येईल आणि ती चा खरेदी चालूच ठेवता येईल. डोनाल्ड ट्रम्प यांनी जे पन्नास टक्के टेरिफ्स भारतावरती लावलेत, हे टेरिफ्स अर्थातच आपल्या मेक इन इंडिया या इनिशिएटिव्ह आहे याला खूप मोठा धक्का पोहोचवणार आहेत, कारण आपण ज्या मेक इन इंडियाच्या वस्तू तयार करतो ते आपण अमेरिकेच्या मार्केटमध्ये निर्यात करतो आणि ही निर्यात जवळपास पन्नास टक्के टेरिफ लावले म्हणजे दुप्पटच टेरिफ्स लावलेले आहेत त्या मालाच्या किमतीच्या, त्याच्यामुळे निर्यातदारांना खूप मोठा फटका बसणार आहे. मेक इन इंडियाला हा एक झटका मानला जातो. त्यामुळे भारताच्या दृष्टीने सुद्धा पंधरा ऑगस्टची जी बैठक आहे अलास्कामध्ये होणारी, अलास्का तुम्ही पाहिलं रशिया आणि अमेरिकेत अलास्काचं काय महत्त्व आहे, तर त्या अलास्कामध्ये ही भेट होणार आहे. डोनाल्ड ट्रम्प काल सकाळीच एका पत्रकार परिषदेमध्ये बोलताना बोलून गेले चुकून की मी शुक्रवारी रशियात जातोय, मात्र ते रशियात नाही तर अलास्कामध्ये जात आहेत आणि चुकून कदाचित ते बोलून गेले असावेत असा एक अंदाज लावला जातो. तर पुतिन आणि डोनाल्ड ट्रम्प यांची जी भेट होती आहे त्यातून काहीतरी सकारात्मक पुढे येण्याची अपेक्षा पूर्ण जगाला आहे, कारण गेल्या तीन वर्षानंतर ही सर्वात महत्त्वाची भेट मानली जाते. या भेटीनंतर पुढे मोदी आणि पुतिन हे चीनमध्ये एस सी ओच्या समिटसाठी भेटणार आहेत. रशियाची आणि अमेरिकेची भेट आणि त्याच्यानंतर मोदींची भेट याच्यामुळे बऱ्याच गोष्टींचा खल होऊ शकतो. पुढे चीनचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत शी जिनपिंग हे सुद्धा मोदी आणि पुतिन यांना चीनमध्ये भेटणार आहेत. त्यामुळे भारत, चीन आणि रशिया यांना आर्थिकदृष्ट्या एकत्र येणं ही काळाची गरज तर बनली आहे. पण त्यापूर्वी जर युक्रेनचं युद्ध थांबलं तर डोनाल्ड ट्रम्प यांची जी मागणी आहे की युद्ध थांबावं, भारताने रशियाकडून शस्त्र आणि तेल खरेदी करू नये, तर हे सगळे प्रश्न आपोआपच सुटतात. त्यामुळे जी पंधरा ऑगस्टची भेट आहे त्याकडे जगाचं लक्ष लागलं आहे, भारताच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची आहे. या सर्व मुद्द्यावरती तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करायला विसरू नका.